जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मराठवाड्यामधलं प्रसिद्ध क्षेत्र म्हणजे श्री योगेश्वरीची आंबेजोगाई. या आंबेजोगाईच्या योगेश्वरीची सविस्तर माहिती सांगा अशी विनंती आपल्या चॅनलचे एक दर्शक बऱ्याच दिवसांपासून करत आहेत. त्यांच्या विनंतीला मान देऊन आज आपण योगेश्वरी मातेची माहिती बघणार आहोत. ही माहिती मी जी देत आहे ती सर्वच आहे का, अगदी विस्तृत आहे का, तर विस्तृत म्हणता येणार नाही, कारण की एखाद्या देवस्थानबद्दल जेव्हा आपण विस्तृत माहिती देतो तर त्या ठिकाणी भरपूर संशोधन करावं लागतं. पण मी जेवढी स्थळं काही बघितली किंवा जी वाचीव माहिती माझ्या वाचनामध्ये आली, ऐकीव, वाचीव आणि प्रत्यक्ष पाहिलेली असा तिन्हीचा संगम करून जेवढी माझ्याच्याने शक्य झाली, संकलित झाली आणि काही गुप्त रहस्य जे काही मला उलगडले असतील किंवा ज्यावरती मी प्रकाश टाकण्यासाठी काही वाचन केलं असेल ते सर्व आज या ठिकाणी योगेश्वरीबद्दल आपण बोलणार आहोत. यापूर्वी सुद्धा आपल्या चॅनलचे एक दर्शक आहे जे गेल्या एका वर्षापासून दावडी निमगावच्या खंडोबाची माहिती सांगा अशी विनंती करत आहेत, परंतु मी दावडी निमगावच्या खंडोबावरती अजूनही व्हिडिओ बनवला नाही. त्याचं कारण काय, माझ्या मनाला समाधान वाटेल अशी काही विशेष माहिती मला दावडी निमगावच्या खंडोबाची मिळाली नाही. आता व्हिडिओ बनवायचाच म्हटला तर मला तोही बनवता येईल बरं का, दावडी निमगावच्या खंडोबाचा. दावडी निमगावचा खंडोबा हे अतिशय जागृत स्थान आहे. त्या ठिकाणी खंडोबा, म्हाळसा आणि बानू जागृत अवस्थेमध्ये आहेत. तेथे भक्त येऊन भंडारा वाहतात, नारळ फोडतात, बेल आणि दवना वाहतात. तेथे मनातील इच्छा पूर्ण होतात. तेथे भंडाऱ्याचं लेणं असतं. चंपाषष्ठीला भरीत रोडग्याचा नैवेद्य असतो. वाघ्या मुरळींचं ते आराध्य स्थान आहे, वगैरे वगैरे वगैरे. परंतु यामध्ये विशेष असं काय ऐकायला मिळालं तर काहीही नाही. त्याची काही वेगळी प्रथा, वेगळी परंपरा, वेगळं बीज, वेगळा मंत्र, तिथलची वेगळी काही आख्यायिका किंवा इतर स्थानामधला आणि दावडी निमगावमधला फरक काय, असं काहीतरी विशेष माझ्या हाती लागल्याशिवाय मी दावडी निमगावच्या खंडोबाचा व्हिडिओ बनवायला घेणार नाही अशी मी स्वतःच्या मनाचीच प्रतिज्ञा घेतलेली आहे आणि अजूनही खात्रीशीर योग्य माहिती मिळालेली नाही, म्हणून मी अजून दावडी निमगावच्या खंडोबाचा व्हिडिओ बनवला नाही. ज्या दादांनी मला कमेंट केली त्यांच्यासाठी हे उत्तर. आता आपण वळूया श्री योगेश्वरी मातेकडे. बघा, योगेश्वरी माता मुळामध्ये जरी मराठवाड्यात असली तरी सुद्धा ती कोकणवासियांचं कुलदैवत आहे. बऱ्याच कोकणवासियांची कुलदेवता त्या ठिकाणी असणारी श्री योगेश्वरी देवी आहे. याच योगेश्वरी मातेची अनेक स्थानं कोकणामध्ये आहे जिथे तिला जुगाई म्हटलं जातं. जेथे जेथे ग्रामदैवत जुगाई असेल ती जुगाई म्हणजे जोगाई आहे. जोगाई शब्दालाच कोकण भाषेमध्ये जुगाई म्हटलं गेलं. जुगाई उर्फ जोगाई अर्थातच आपली योगेश्वरीच आहे. आंबे नगरीची ती अधिष्ठात्री देवता आहे. आता आंबे नगरी म्हणजे काय, तर आंबेजोगाईचं खरं नाव आहे आंबे नगरी.
पूर्वी ही नगरी अतिशय प्रसिद्ध होती. या ठिकाणी अनेक राजांनी सुद्धा त्या ठिकाणी राजवट केलेली आहे. परंतु या आंबे नगरीचं पुरातन नाव जयंती नगरी असं होतं. जयंती नगरीच्या तीरावरती, जयंती नदीच्या तीरावरती जी नगरी वसली त्यावरून नगरीला नाव प्राप्त झालं जयंती नगरी. म्हणजे जयंती नावाची नदी वाहते, जयंती नदीच्या तीरावरती जी नगरी स्थापन झाली तिला जयंतिका किंवा जयंती नगरी, नदीच्या नावावरूनच नाव प्राप्त झालं बरं का. आणि याच जयंती नगरीमध्ये दंतासूर नावाच्या दैत्याचा वध ज्या देवीने केला त्या दंतासूर दैत्याच्या वधानंतर त्या ठिकाणी योगेश्वरीने स्वतःचं अधिष्ठान घेतलं आणि योगेश्वरी मातेला आंबा म्हणून सर्व देवी भक्तांनी जय जयकार केला. आंबेचा उदयोस्तू, आंबा माता की जय, आंबेचा उदयोस्तू. आणि अशा पद्धतीनुसार आंबेचं घर म्हणजेच काय तर आंबा नगरी. आता आंबेचं घर म्हणजेच आंबा नगरी. आणि कुठली आंबा तर जोगाई आंबा, जोगाई मातेचं आंबा विशेषण आणि तिची ही जयंती नगरी, त्यामुळे नगरीला नाव प्राप्त झालं आंबे जोगाई. कुठली आंबा तर जोगाई नावाची आंबा. जोगाई म्हणजे कोण तर योगेश्वरी. परंतु खरं नाव आहे जयंती नगरी. या जयंती नगरीमध्ये या जोगाई मातेने जो अवतार घेतला तो नेमका घेतलाय कसा? दंतासूर नावाचा दैत्याने उच्छाद मांडला होता. दंतासूर दैत्याने उच्छाद मांडल्यावरती त्याच्या नाशासाठी जगदंबेने त्रिपुर सुंदरीच्या अवतारामधून स्वतःचं रूप प्रगट केलं. त्रिपुर सुंदरीच्या अवतारामधून स्वतःचं प्रगट केलेल्या रूपाला चतुर्भुजधारिणी ती योगेश्वरी माता होती, जिच्या हातामध्ये पात्र होतं, जे पात्र भक्तांचा सांभाळ करण्याचं, भक्तवात्सल्याचं प्रतीक आहे. मुसळ होती जी दैत्य संहाराचं प्रतीक आहे. ढाल होती जी स्वतःच्या बचावाचं प्रतीक आहे. आणि खड्ग म्हणजेच तलवार होती, ज्या तलवारीने तिने दंतासुराचा वध केला. अशी ही चतुर्भुजधारिणी असणारी योगेश्वरी माता दंतासुराचा वध केल्यानंतर त्या स्थानावरती तिने स्वतःचा गुप्त रहिवास केला. ती त्या ठिकाणी गुप्त झाली, परंतु सूक्ष्म स्वरूपाने, शक्ती स्वरूपाने ती त्या ठिकाणी नांदतच होती. पुढे काय घडलं? रेणुका मातेचे पुत्र भगवान महाविष्णूचे सहावे अवतार परशुराम. परशुराम भगवंतानी ज्या वेळेला संपूर्ण पृथ्वी ब्राह्मणांना दान दिली म्हणतात, त्यावेळेला त्यांनी स्वतः सागर पाठीमागे सरकवला आणि समुद्राला पाठीमागे सरकवून समुद्राच्या रेतीमय वाळुकामय प्रदेशामध्ये स्वतःचं वास्तव्य केलं. त्यामुळेच कोकणाला परशुराम भूमीसुद्धा म्हणतात. समुद्र मागे सरकवला, तेथे जमिनी योग्य, लागवडी योग्य भूमी तयार केली, जमीन तयार केली, शेती योग्य जमीन तयार केली. आणि अशा ह्या विरान प्रदेशामध्ये ज्या वेळेला जमात बसवायची किंवा ज्या ठिकाणी जनसामान्यांची वस्ती बसवायची, त्यावेळेला परशुरामाला प्रश्न पडला की आपण नेमकं या ठिकाणी आता नेमकं कुळ स्थापन कसं करावं. त्यावेळेला ते जयंती नगरीमध्ये आले, म्हणजे सध्याच्या आंबेजोगाईमध्ये आले, आंबानगरीमध्ये आले.
जयंती नगरीमध्ये आल्यानंतर जयंती नगरीमधून त्यांनी 14 गोत्रांची एकूण 60 कुळे उचलली. 14 गोत्रांची 60 कुळे म्हणजे 60 घरं आपण म्हणूया. ही 60 कुळं किंवा 60 घरं उचलली आणि यांना सांगितलं की तुम्ही माझ्यासोबत समुद्रकिनारी चला, मी तेथे लागवडी योग्य जमीन तयार केलेली आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं प्रजनन वाढवायचं आहे, तुम्हाला तुमचा विस्तार वाढवायचा आहे. ज्या वेळेला परशुरामांना त्या ठिकाणी अनुभूती प्राप्त झाली की ही जागा काही सोपी नव्हे, येथे साक्षात आदिशक्तीचा अवतार आहे, येथे आदिशक्ती सूक्ष्म स्वरूपाने विराजमान आहे आणि ही आदिशक्ती दुसरी तिसरी कोणी नसून त्रिपुर सुंदरी स्वरूपा जोगाई माता आहे, म्हणजेच योगेश्वरी देवी आहे. परंतु ही योगेश्वरी माता त्या ठिकाणी चिरकाल तपोसाधनेमध्ये मग्न झालेली होती, तिने समाधी लावली होती. परशुराम भगवंतांनी तिची स्थापना आंबेजोगाईमध्ये केली. आता आंबेजोगाईमध्ये स्थापना केली कुठल्या स्वरूपामध्ये, ती मुळातच तेथे होती. यापूर्वीच तिने दंतासूर दैत्य मारला होता, म्हणजे योगेश्वरी आधीच आंबेजोगाईमध्ये होती, फक्त परशुराम भगवंतांनी तिला मूर्तीचं स्वरूप दिलं. आता तिला मूर्तीचं स्वरूप देत असताना स्वतःच्या आई रेणुका मातेचंही स्थान त्यांनी आंबेजोगाईमध्ये निर्माण केलं. त्यामुळे आंबेजोगाईमध्ये योगेश्वरीचं दर्शन घेतल्यानंतर रेणुका मातेचं दर्शन घेण्याची सुद्धा पद्धत आहे. आता योगेश्वरी मातेची एकूण 2 स्थानं आहेत बरं का आंबेजोगाईमध्ये. तशी एकूण 3 स्थानं आहेत, पण त्यापैकी आपण 2 स्थानांचा पहिले परिचय करून घेऊया. सध्या जेथे आंबेजोगाईमध्ये योगेश्वरीचं मोठं मंदिर आहे, ही भगवंताच्या परशुराम भगवंतांनी केलेली स्थापना नसून ही भक्तांनी केलेली स्थापना आहे. परशुरामाने स्थापना कुठे केली? जयंती नगरीच्या वायव्य दिशेला ज्या ठिकाणी योगेश्वरी देवीचं आणि दंतासुराचं घनघोर युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये स्वतःच्या योगिनी समवेत जोगिनींना सोबत घेऊन अंबा मातेने दंतासुराचा वध केला, अशा ठिकाणी ती चिरकाल समाधी निद्रेमध्ये गेलेली होती, योग साधनेमध्ये रत होती. भगवान परशुरामाला जाणीव निर्माण झाली की या ठिकाणी योगेश्वरी मातेचं जाज्वल रहस्य आहे, जाज्वल तिचा रहिवास आहे. आणि त्या रहस्याचा शोध लागल्यानंतर त्यांनी सर्वात प्रथम जोगाई मातेचं, जोगेश्वरी मातेचा एक छोटा तांदळा स्थापन केला. तिला मूळ जोगाई म्हणण्यात येतं. त्याच्याच जवळ त्यांनी स्वतःच्या आई रेणुका मातेला सुद्धा स्थान दिलं. आणि बघा, त्यांनी जोगेश्वरी मातेमध्ये, योगेश्वरी मातेमध्ये स्वतःची आई रेणुका माता बघितली आणि मूर्ती घडवताना ती रेणुका मातेच्या रूपामध्ये घडवली. तुम्ही आज योगेश्वरीची मूर्ती बघा, जरी चतुर्भुजधारी जगदंबा असली, खडग, पात्र, मुसळ आणि ढाल असे 4 हातामध्ये 4 शस्त्र घेतलेले असले तरी त्या ठिकाणी आज रेणुका मातेचा तांदळा आपल्याला दिसतो. मूळ मंदिरामध्ये पण तोच आहे आणि सध्याच्या मंदिरामध्ये पूजा होते त्याही मंदिरामध्ये तोच आहे. आता रेणुका मातेच्या स्वरूपामध्ये आईची पूजा बांधण्याचं कारण काय की परशुराम भगवंतांनी मूर्तीची स्थापना केली, मूळ जोगाई म्हणून तिला स्थान भगवान परशुरामाने दिलं, तिच्याजवळच रेणुका मातेलाही स्थान दिलं, दोघींचीही पूजा सुरू केली. म्हणजेच बघा, अवतार महात्रिपुर सुंदरीचा, ध्यान योगेश्वरीचं म्हणजेच सतत योगामध्ये जी मग्न असते, जी सतत योग साधना करते, अशा योगेश्वरीचं सोबत तिच्यासोबतच योगिनी होत्या. योगिनी आणि अंबानी मिळून दैत्याचा वध केला म्हणून योगेश्वरी सुद्धा नाव प्राप्त झालं, जी सतत योगामध्ये विराजमान असते. आणि रूप रेणुकेचं, अशा त्रिगुण स्वरूपामध्ये योगेश्वरी माता अंबानगरीमध्ये म्हणजेच जयंती नगरीमध्ये म्हणजेच आजच्या आंबेजोगाईमध्ये स्थिरावली. आता जेथे तिचं मंदिर आहे, जिथे परशुराम भगवंतांनी योगेश्वरीच्या मूर्तीची स्थापना केली, त्याला म्हणण्यात आलं मूळ जोगाई, म्हणजे मूळ योगेश्वरीचं स्थान. आणि भक्तांनी त्यानंतर पुढच्या काळामध्ये सध्या जिथे मंदिर आहे त्या ठिकाणी तिची भव्य दिव्य स्वरूपामध्ये स्थापना करून मोठं हेमाडपंथी मंदिर सुद्धा बांधलं. ही झाली दोन स्थानं. आणखीन एक तिसरं स्थान सुद्धा नंतरच्या अलीकडच्या काळामध्ये निर्माण झालं. ते निर्माण होण्याचं कारण असं की देवीचं जे पुजारी मंडळ आहे, देवीच्या पुजारी मंडळामध्ये विठ्ठलराव पुजारी अर्थात विठ्ठलराव गुरव हे होते. विठ्ठलराव गुरवांना ज्या वेळेला देवीची पूजा करायचा प्रसंग यायचा तर दिवसा देवीची पूजा व्यवस्थित व्हायची, पण संध्याकाळी 5 वाजेनंतर आजूबाजूला जंगली श्वापदांचा वावर होता आणि जंगलामध्ये देवीचं मंदिर होतं, गावापासून दूर होतं. रात्रीच्या वेळेला तेथे जाणं शक्य नव्हतं. रात्रीच्या वेळेला देवीची आरती आणि प्रसाद व्हावा या पवित्र उद्देशाने विठ्ठलराव गुरव अर्थातच विठ्ठलराव पुजारी यांनी स्वतःच्या वाड्यामध्ये योगेश्वरी मातेची उत्सव मूर्तीची पुन्हा स्थापना केली. ही तिसरी स्थापना झाली. आणि नंतर हे घर पुढच्या पिढीने कोष्टी घराण्याला विकलं, परंतु जरी कोष्टी घराण्याला ते घर विकलेलं असलं तरी सुद्धा आज कोष्टी घर सुद्धा आणि गुरव घर सुद्धा त्या तिसऱ्या योगेश्वरी मातेची सुद्धा यथासांग पूजापाती सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी करतात. म्हणजे आंबेजोगाईमध्ये एकूण योगेश्वरीचे 3 स्थानं निर्माण झाले. प्रथम स्थान मूळ जोगाई, जे भगवान परशुरामाने तयार केलं, त्याच्या बाजूलाच रेणुका मातेचं मंदिर बांधलं. म्हणजे त्या काळामध्ये मंदिर नसेल, तांदळाची स्थापना केली असेल, मंदिर तर आपल्या अलीकडच्या काळामध्ये बांधलं गेलं असेल, पण स्थापना म्हणूया आपण, मंदिर नव्हे, मूर्तीची स्थापना भगवान परशुरामांनी केली. दुसरं स्थान जे भव्य दिव्य मंदिर आहे, जेथे आज आपण सर्वजण जाऊन दर्शन घेतो ते. आणि तिसरं स्थान जे देवीच्या पुजाऱ्यांकडून तिची 2 वेळेला पूजा व्हावी यासाठी तयार केलं गेलं. आता बघा, भगवान परशुरामाने 14 गोत्रांची 60 कुळे आंबेजोगाईमधून वस्तीसाठी कोकणामध्ये नेली, परंतु ते कोकणातून जरी तिथे जाऊन त्यांनी वस्ती केली असली तरी भगवान परशुरामांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जयंती नगरीचे रहिवासी आहात आणि जयंती नगरीची अधिष्ठात्री देवता योगेश्वरी आहे, त्यामुळे तुमच्या सर्वांचं कुलदैवत योगेश्वरीच असेल. जरी तुम्ही कोकणामध्ये राहत असले तरी तुम्हाला दर वर्षाला एकदा आंबेजोगाईला जाऊन तिचं दर्शन घ्यावं लागेल. अशा पद्धतीनुसार कोकण कुठे आणि मराठवाडा कुठे, परंतु मराठवाड्याची अंबाबाई म्हणजे मराठवाड्याची योगेश्वरी अर्थातच जोगेश्वरी अर्थातच जोगाई, जिलाच कोकणात म्हणतात जुगाई, ती कोकणवासियांचं कुलदैवत ठरली.
आता या योगेश्वरीच्या संबंधित अनेक आख्यायिका सुद्धा आहेत बरं का. एक आख्यायिका अशी सांगण्यात येते, मी पर्सनली त्या आख्यायिकेवरती जास्त बिलीव्ह सुद्धा करत नाही. का करत नाही तेही पुढे सांगतो, पण पहिले आख्यायिका समजून घेऊ. म्हणतात परळीचा वैजनाथ म्हणजेच भगवान शंकर, या परळीच्या वैजनाथाचं लग्न आंबेजोगाईच्या योगेश्वरी सोबत होणार होतं. ही आंबेजोगाईची योगेश्वरी माता ऐन वेळेला लग्नाला नकार देऊन बसली. तिकडून परण्या निघाला, वर म्हणजेच महादेव स्वतः वैजनाथ नंदीवरती बसून लग्नाच्या जवळ आले, घटिकेजवळ आले, आंबेजोगाईमध्ये आले आणि योगेश्वरीने ऐन वेळेवरती लग्नाला नकार दिल्यामुळे ते रागाने वापस चालल्या गेले आणि योगेश्वरी देवी कायमची कुमारिका राहिली. आणि ती कुमारिका असलेली योगेश्वरी नंतर तपश्चर्या करायला बसली, म्हणून तिला त्या ठिकाणी योग साधना करणारी देवी म्हणून योगेश्वरी नाव प्राप्त झालं. पण ही कथा न पटण्याजोगी का आहे त्याबद्दल सुद्धा बोलूया. मुळामध्ये भगवान शंकराचा विवाह माता पार्वतीसोबत आहे, पहिले तो सतीसोबत होता. स्वतः माता पार्वती वैजनाथ स्वरूपामध्ये सुद्धा त्यांच्यासोबत आहे, लिंग स्वरूपामध्ये त्यांच्यासोबत आहे. आणि अशा पद्धतीनुसार पार्वतीपती असणारा शंकर योगेश्वरी सोबत विवाह करायला येईल कशाला? दुसरा विषय, जर विवाह करायला आले होते तर मग विवाह झाला का नाही? जुन्या काळामध्ये असं होतं की आपल्या पूर्वजांनी अनेक दंतकथा तयार केल्या, त्या दंतकथांचा आपण आदर केला पाहिजे, त्याचा अवमान करता कामा नये. त्यामुळे मी परळी वैजनाथ आणि योगेश्वरीचा विवाह या दंतकथेला जरी मनातून पटत नसलं, मानत नसलो तरी आदर करतो, आपण त्या कथेचा आदर करावा. परंतु खरा इतिहास मी जो भगवान परशुरामांचा सांगितला तोच आहे. आता ही जी योगेश्वरी माता आहे ही रेणुका स्वरूपामध्ये बसली, आपण हे बघितलं, तांदळा स्वरूपात बसली, तिला मुखवटा घडवण्यात आला. त्यामुळे रेणुका मातेची पूजा ज्या पद्धतीने होते त्याच पद्धतीनुसार योगेश्वरीची पूजा सुरू झाली. रेणुका मातेप्रमाणेच तिला शेंद्राचं लेपन करण्यात येतं, तिच्या मुखामध्ये तांबूळ कुटून तो तांबूळ भरवण्यात येतो. जो तांबूळ रेणुका मातेला अत्यंत प्रिय आहे त्याच तांबूलाचा मान योगेश्वरीला सुद्धा आहे. आणि रेणुका मातेप्रमाणेच तिला सती मानण्यात येतं. फक्त फरक एवढा आहे, रेणुका माता त्या ठिकाणी सुवासना सती आहे तर योगेश्वरीला कुमारिका सती मानण्यात येतं, परंतु सतीत्व तिच्यामध्ये आहेच, कारण स्थापना परशुरामाने केलेली आहे. मग या ठिकाणी आपण असं मानायचं का की रेणुका माता आणि योगेश्वरी एकच आहेत? तर नाही, ते एक नाही आहेत. परंतु बघा, काही काही देवता ह्या अनेक गुण मिश्रित असतात. म्हणजेच जसं वणीची सप्तशृंगी ही त्रिगुणात्मिका आहे, ती एकटी नाही आहे. श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती तिन्ही जगदंबा एका ठिकाणी आल्यानंतर जे स्वरूप झालं ते सप्तशृंगी जगदंबेचं. म्हणजे तीन देव्यांची एकत्र एक देवी झाली, ती अष्टादश भुजधारी, 18 भुजधारी महिषासुरमर्दिनी दुर्गा अर्थातच सप्तशृंगी. त्याच पद्धतीनुसार योगेश्वरी माता ही स्वतः दंतासुराचा वध करून स्वतः निर्गुण स्वरूपाला प्राप्त झाली होती, तिला सगुण स्वरूपामध्ये रेणुका स्वरूप मिळालं. त्यामुळे रेणुका आणि योगेश्वरी असा तो मिश्र अवतार आहे असं मानायला हरकत नाही.
याला दुसराच पुरावा म्हणजे स्थापना परशुराम भगवंतांनी केलेली आहे. तिसरा पुरावा म्हणजे भगवान परशुरामाने 14 गोत्रांची 60 कुळे 60 घरं उचलून कोकणामध्ये नेली आणि तिथे वसाहत वसवली. हेच इतिहास कोकणवासियांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे सर्व प्रकारे जरी आपण संशोधन केलं तरी परशुरामाचा आणि योगेश्वरीचा दाट संबंध येतो हे आपण नाकारू शकत नाही. बरं, विशेष म्हणजे योगेश्वरी मातेचं जे मंदिर आहे, सध्या जे बांधलेलं मंदिर आहे, तर अलीकडच्या काळामध्ये फार सुंदर शिल्पकला त्या ठिकाणी कोरण्यात आली. 5 मजली मंदिर आहे. 5 मजल्यांपैकी योगेश्वरी मातेचे काही अवतार दाखवलेले आहे. सप्तश्रीच्या मूर्त्या बसवण्यात आलेल्या आहे, म्हणजे सप्तऋषींच्या मूर्त्या बसवण्यात आलेल्या आहे. आणि विशेष म्हणजे विनायकीचं चित्र त्या ठिकाणी आहे, शिल्प आहे, चित्र नाही शिल्प आहे. विनायकी म्हणजे काय? गणपतीचं स्त्री स्वरूप, जे कर्नाटकामध्ये फार मोजक्या मंदिरांमध्ये बघायला मिळतं, तेच गणपती साक्षात अंबाबाईच्या स्वरूपामध्ये साडी नेसलेला गणपती, अष्टभुजधारी गणपती, महिलेच्या स्वरूपातला गणपती, म्हणून त्याला विनायकी म्हटलं गेलं. ते शिल्प सुद्धा अंबेजोगाईच्या मंदिरामध्ये आपल्याला दुसऱ्या मजल्यावरती पाहायला मिळतं. याच योगेश्वरी मातेच्या परिसरामध्ये आपल्याला खोलेश्वर नावाचा शिवलिंग सुद्धा बघायला मिळतं. इतरही देवी देवतांची अनेक सुंदर मंदिरं आहेतच. मुकुंदराज महाराजांनी या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे, त्यांची सुद्धा समाधी त्या स्थानावरती आहे. असं हे जयंती नगरी, योगेश्वरीच्या पावन पदस्पर्शामुळे पावन झालेली नगरी आज अतिशय दुमदुमत आहे. आणि त्या ठिकाणी त्रिपुर सुंदरीचा उदयोस्तू, अंबा मातेचा उदयोस्तू, योगेश्वरीचा उदयोस्तू किंवा उदो उदो असा जयघोष भाविक भक्त करताना दिसतात. या योगेश्वरी मातेला माळपरडी आहे का? तर अर्थातच आहे. ज्या ज्या देवतेच्या हातामध्ये पानपात्र असते, हे पानपात्र म्हणजेच त्या ठिकाणी तिची परडी आहे मानायला हरकत नाही. त्यामुळे रेणुका मातेला सुद्धा परडी आहे, कारण रेणुका मातेच्या चतुर्भुज स्वरूपामध्ये तिच्या हातामध्ये पात्र आहे. जरी माहूरगड स्वरूपामध्ये तिची मुखवट्याची पूजा होत असली तरी रेणुकेला माळ आणि परडी आहे, यल्लम्माला माळ आणि परडी आहे, यमाई देवीला माळ परडी आहे, श्री तुळजा भवानीला माळ आणि परडी आहे आणि ह्या देव्यांच्या इतर अनेक अवतारांना सुद्धा माळ परडी आहे. जसं तुकाई असेल, येडेश्वरी असेल, त्यानंतर योगेश्वरी असेल. त्यामुळे योगेश्वरी मातेला माळपरडी आहे, परंतु तिची वेगळी स्पेशल अशी माळपरडी नसून तुळजाभवानीच्याच परडीमध्ये योगेश्वरीची स्थापना करण्यात येते. किंवा ज्यांना योगेश्वरीची परडी घ्यायची असेल त्यांना ती तुळजापूरच्या देवीच्या परडीमधून तिला स्थान द्यावं लागतं. आता ह्या योगेश्वरी मातेचा मंत्र कुठला? तर त्रिपुर सुंदरी स्वरूप असल्यामुळे तिला त्या ठिकाणी ह्रीम श्रीम हे बीज लागू होतं. त्या ठिकाणी मंत्र तयार होतो, ओम ह्रीं श्रीं योगेश्वर्ये नमः. ओम ह्रीं श्रीं योगेश्वर्ये नमः. ओम ह्रीं श्रीं योगेश्वर्ये नमः.
ओम ह्रीं श्रीं योगेश्वर्ये नमः. ओम ह्रीं श्रीं योगेश्वर्ये नमः. परंतु सदर ह्या मंत्राचं बीज हे जाज्वल असल्यामुळे ते गुरुमुखातून सिद्ध करून घ्यावं लागतं. त्यामुळे गुरुमुखातून सिद्ध केल्याशिवाय हा मंत्र फल देत नाही. हा, तुम्ही नामजप म्हणून ह्या मंत्राचा जाप करू शकता किंवा निव्वळ ओम योगेश्वरी ये नमः अशा साध्या नाममंत्राचाही जाप करू शकता. परंतु ज्यांना योग्य किलन पद्धतीनुसार, न्यास पद्धतीनुसार, शास्त्रोक्त पद्धतीनुसार गुरुमुखातूनच हा मंत्र सिद्ध करून हवा असेल तर त्याची आपण ऑनलाईन दीक्षासुद्धा त्या ठिकाणी आयोजित करूया. परंतु त्या ऑनलाईन दीक्षेसाठी तुम्हाला आमच्या उदय कुमार होनमाने सरांशी मोबाईलवरती संपर्क साधावा लागेल. उदय कुमार होनमाने सरांचा मोबाईल नंबर या ठिकाणी मी स्क्रीनवरती देत आहे. या योगेश्वरी मातेच्या ऑनलाईन दीक्षेची जी फी आहे ती प्रति व्यक्ती 5001 रुपया एवढी आम्ही ठेवत आहोत. आता ही फी कमी ठेवण्याचं कारण हे आहे की योगेश्वरी माता ही सोज्वळ देवता असल्यामुळे तिच्या ऑनलाईन दीक्षा देताना त्या ठिकाणी इतर जे मंत्र आम्ही देतो, जसं की सुरक्षा घेरा असेल किंवा त्या ठिकाणी असणारे चौकी बंधन असेल, ते मंत्र आम्ही शिकवूया, त्याबद्दल वाद नाही. परंतु रिस्क कमी आहे आणि त्या ठिकाणी अधिक साधी सुलभ ती साधना आहे. संसारी पुरुषांना करता येण्याजोगी ती साधना आहे, महिलांना करता येण्याजोगी ती साधना आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही तिची फी ही तुळजाभवानी मातेपेक्षा किंवा इतर देवी देवतांच्या फीपेक्षा अत्यल्प ठेवत आहोत. तर कोकणवासी असो किंवा जे योगेश्वरी मातेला मानणारे असो, अशा कोणाला योगेश्वरी मातेची ऑनलाईन दीक्षा घ्यायची असल्यास तुम्ही उदयकुमार होनमाने सरांशी संपर्क साधू शकता. दिवाळीच्या काळामध्ये ही दीक्षा देण्यात येईल. तारीख अजून निश्चित झालेली नाहीये, परंतु तुमचा कॉल आल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला तारीख आणि वेळसुद्धा लवकरच कळवण्यात येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला अतिशय उपयोगी आणि माहितीचा वाटला असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.